मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एकसठ फाटा माळशिरस मैदान या ठिकाणी मित्रांनो आपल्या आवडते विठ्ठल ड्रायव्हर बुतकर जवळपास नऊ वेळा हिंद केसरीच्या गोलाचे मानकरी झाले असे सांगण्यात येईल. मेहरबान आणि भुंगा या गाडीने मित्रांनो द्वितीय क्रमांक पटकवले. आपल्या नाना आहेत. नाना नमस्कार, कशी पळाली गाडी आज?
नमस्कार. गाडी चांगली पळाली, तिन्ही फेर गाडी चांगली पळाली.
तिन्ही पण फेर चांगली पळाली.
हो.
अं, मेहरबान आणि भुंगा गाडी आधी पण मुंबईला पण पळते.
हो, मुंबईला नाही, त्या गाडी दोन्ही एक नंबर आहे.
हां, आणि इथं घाटावर पण नाना पहिल्यांदाच पळाले का जोडीकडे?
हा, घाटा पहिल्यांदा पळाला.
पहिल्यांदाच पळाले.
हो.
आता नाना त्याचबरोबर अजून दोन गाड्या तसं क्वार्टर फायनल म्हणजे गोलालाच पात्र केलं तुम्ही, जवळपास तीन गाड्याच गोलाच पात्र केल्या.
हो. हो आहे.
आपल्या दिवाण्यावर कोण पळाला?
राजा घरणे.
घरंजीचा राजा आणि दिवाण्या पळाला.
हो.
त्याचबरोबर आजच्या मैदानाचं सगळ्यांचं जे आकर्षण लागलं होतं ते म्हणजे आपलं मथुर आणि सर्जेची गाड्या नाना पळवली.
हा, ती गाडी उलट्या खांद्यावर गेली कडेला पडली.
हम्म, हम्म.
आणि कसं आता प्रेक्षक सगळं आपलंच आहे, पण जरा प्रेक्षक आत आल्यामुळे जरा गोळ झाला.
हां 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 तर कुठेतरी नाना थोडंसं पब्लिकमुळे काही त्रास झाला का?
आपलंच पब्लिक आहे, पण हौसेने येते, पण आता काय सगळ्याच्या हौस कोणाची करायची नसते.
हां हां. आता नाना कुठेतरी जवळपास सर्जेच्या गाडीवर मला वाटतं तुम्ही एक वर्षानंतर बसला असेल.
हो.
अं, अजून पण त्याच्यानं सर्जा पळतोय तुम्हाला.
पळते पळते.
मग सर्जाचा आता स्वभाव कसा वाटला तुम्हाला काय?
चांगला आहे, बैल बी चांगला जपायला लागले आता, काय तब्येत झाली चांगली आहे.
हां हां. आता नाना त्याचबरोबर ही गाडी आज स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या स्मरणार्थ पळवली गेली. याच गाडीने याच्या आधी पण याच मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता, काय सांगाल?
हो. गाडी चांगली पळायला, बोलायला पात्र राहण्याला महत्व होतं, सरांचे नाव होते, राहिले बरोबर.
हम्म. नाना कुठेतरी सरांची कमी भासते का आज?
बासती बा बासती बा बैल देते, ती आठवण करून देते सरांची.
काय सांगाल? बोला बोला. हां
मैदान आले का आठवण येते.
हम्म, हम्म. नाना आज बऱ्याच दिवसानंतर सर्जेच्या गाडीवर तुम्ही बसला आणि लाखो प्रेक्षकांची इच्छा होती की सर्जेच्या गाडीवरती नाना कधी बसणार.
हे सगळं केलं राहुल दादा पाटील, त्यांनी केलं सगळं नियोजन.
हम्म.
किरकोळ जुळवून आणायचं काम त्यांनी केलं.
हां हां.
हो.
दादांच्या नियोजनाविषयी काय सांगाल हो नाना?
नाही, नियोजन चांगलं केलं. कसं आहे, प्रेक्षक सगळं आनंदी राहावं ही त्यांची इच्छा आहे.
आणि नाना आता दादांचं नियोजन बघायला गेलं तर जवळपास म्हणजे पंधरा दिवस एक एक महिना आधी ते पायऱ्या फिक्स करतात.
हो, नाही सगळ्याच बहिणी तसंच पैर होते.
आणि हां, म्हणजे कुठेतरी या बैलगाडी क्षेत्रामध्ये शब्द पाळायचा म्हणजे आज माणूस एक दिवस आधी सांगितलेला पायऱ्या पण लोक टिकवत नाहीत.
हो, ते
मग राहुल दादांचं कुठेतरी मानावं लागेल की एवढे दिवस पायरा म्हणजे सांगून पण दादा पायरा वगैरे कधी बदलत नाही.
माना लागत. हो, नाही त्याने सांगितलं की त्याला बरे.
तर गाडी पाळणार. मग आता जवळपास म्हणजे ज्यावेळेस प्रेक्षकांनी बोलून दाखवलं की बाबा आपल्याला ही त्रिकूट पुन्हा एकदा पळताना बघायचं, त्यावेळेसच राहुल दादा राहुल दादा म्हणले होते की माळशिरस मैदानामध्ये जी इथं गाडी पळाली होती.
त्यांनी जुळवून आणलं लगेच, जुळवून आणलं. त्यांनी एक महिना अगोदर सांगितलं होतं की किरकोळ जमवणार, त्यांनी जुळवलं.
हां, नाना कुठंतरी म्हणजे दादा दिलेला शब्द पाळतात आणि ते करूनच दाखवते ते.
पाळते पाळते. हो, पाळते करून लावलं.
आज भुंगाचा पळ कसा होता तिन्ही फेरे?
चांगला पळाला पण.
मेहरबानविषयी काय सांगाल?
चांगला, ते आजारी असेल तर चांगला पळाला.
म्हणजे गटाला कुठेतरी पळल्यानंतर थोडंफार मेहरबानलाही झालं होतं.
हो.
काय सांगाल त्याच्याविषयी?
मग चांगला गाडी पळाली म्हणून दोन नंबर आणि पायऱ्यांचा किती रात्री बारा वाजता झाला.
हम्म.
दोन्ही बैलांनी नक्की येणार नव्हते, पण आज परत आले.
हां. पण नाना, आता आपला भुंगा म- पाठीमागे एक अकरा तारखेला झालेल्या मैदानात पण गोलाचा मानकरी ठरला आणि आज पण गोलाचा मानकरी ठरला आणि मिलिंद शेठचं नाना कुठंतरी
हो. असं नाव त्यांचं वर त्यानं वर काढत जावं आमचं मित्र.
हां. त्याच्यामुळे कुठेतरी नाना तुमचं सहकार्य मोलाचं असतं. मिलिंद शेठ प्रत्येक वेळेस सांगत असतात की नानांच्या नियोजनामध्येच अं, मी भुंगाला पळवत असतो आणि त्यांचा देखील तुमच्यावर तेवढा विश्वास आहे आणि तो तुम्ही देखील सार्थ करत असताय.
हो. हम्म. हो. हम्म.
मिलिंद शेठ विषयी काय सांगाल?
मुलींच्या विषयी सांगायला एवढं कमीच आहे.
हां
त्यांचा भाऊ दोघं जण आहेत, त्यांच्याविषयी सांगायला एवढं कमी नाही.
हां हां म्हणजे कधी ब- भुंगाचं नियोजन असेल किंवा आपल्याकडे असतो तर अं, मिलिंद शेठ पण म्हणतात की जाणं नाना जसं म्हणतील तसं भुंगाचं नियोजन असतं, ते बिनधास्त असतं तुमच्याकडे असल्यानंतर.
हम्म. हो.
कुठंतरी नाना ही म्हणजे लोक तुम्ही कमवलेली एक ही बैलगाडी क्षेत्रातली हीच आहे.
ते आपले माणूस काय प्रेम आहे लोकांचं, म्हणून ते आपल्यासाठी येते ती.
हां
त्यांची इच्छा असते की नाना जावे बोलायला तर आनंद करते ती.
हां हां
ते आपल्याला सगळ्यात मोठेपणा वाटतं त्यांचा. तीच आमची मोठी इस्टेट आहे सगळ्यात.
बरोबर आहे. आता नाना गोलाल देखील झालं तर आपण बैल जवळपास अर्धा तास तुम्ही कंटिन्यू प्रेक्षक तुमच्या बरोबर येऊन फोटो काढायला तुम्हाला कोणा कोणालाच तुम्ही नाही म्हटला नाही.
कसं हवस आहे म्हणून करते, आपल्या अंगात कला आहे व त्यांना आवड आहे म्हणून ते येते, मग त्यांना हाकलून लावून चालत नाही त्यांचं.
हां हां आणखीन एक तुमचा जे आता आता तुमच्याबरोबर बसला तर तुम्ही मला गाठ घालून पण दिली. यवतमाळवरून तो सकाळपासून इथं तुमच्यासाठी आलाय.
हो, तो दोन दिवस झाला मला फोन करत होता.
हां
रात्री तेव्हा आठ वाजता हल्ला होता तिनं.
हां हां
सकाळी दहाला इथं पोहोचला, आता गेला माझा.
हां कुठेतरी नाना तुमच्यावर असणारं लोकांचं प्रेम आहे आणि तुम्ही देखील कधी त्यांना नाराज करत नाही आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही ते कमवलेले लोक आहे म्हणजे त्याचं यश देखील तुमच्याबरोबर तुमच्या हाताखालच्या नंदींना पण मिळतं.
नाराज नाही. हो.
हेच तुमची पुण्याई म्हणावं लागेल.
हम्म.
ठीक आहे नाना, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.